हे बाई इकडे चाललंय फुलांचा वर्ष. देव काही नाही. नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज परत आपलं बागेमध्ये खूप दिवसांनी काम सुरू झालंय. तर खूप म्हणजे पंधरा एक दिवस तरी झाले असतील. तर पंधरा एक दिवसांनी आपलं बागेमध्ये काम सुरू झालंय. तर बागेमध्ये परत आपलं जे बूड आहे त्याच्या खोड त्याच्यावरती औषध टाकायचं काम सुरू झालंय. हे बघा टाकी वगैरे भरून ठेवली आहे औषधाने. येत होते मी घेऊन. <laughs> बुडून घेतलं तरी चालेल. बुडू. गळत चाललं का नाही ना? आणि बादली भरून भरून आपण औषध घेऊन जातोय. हे बघा एवढं बादली भरून. तर देवकी वहिनी तर तिघी जणी आहे आज. तिकडचं काम कंप्लीट करून आलो आज दुपारपर्यंत. तुम्हाला मी सांगितलंच होतं की बागेमध्ये पण काम आहे. तर तिकडचं आज दुपारपर्यंत सगळं एंड <laughs> झालं आहे खुरपून आणि इकडचं पण झालं खुरपणी. खुरपणीचं काम सगळं कंप्लीट झालं आहे. तर बागेमध्ये आपण परत औषध मारलो, तुम्हाला मी दाखवतेच. तर कसा कसा रिझल्ट भेटला आहे ते पण दाखवते. इतका भारी. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. देवकी वहिनी त्यांना पण दाखवते. हे बघा इकडे देवकी वहिनी टाकू राहिला औषध. औषध टाकीते का दूध टाकीते देवकी वहिनी?
दूध म्हटलं ना दूध, औषध म्हटलं ना औषध,
औषध. <laughs> हे बघा नीट नीट महादेवाला.
दोन्ही चालत.
<laughs>
बस का?
हम्म बुडा बुडाला नीट दुसरं बुड घ्या.
मग टाकलं ना बुडाला, डबल टाकू.
हम्म नका टाकू.
तुमचं का बरं मन दुखवतं?
संपत आलं तुमचं.
हम्म
माझ्या ह्याच्यात आहे ना.
आहे का?
हम्म हम्म
मग तिकडे जाऊ का? त्या सरी धरू का?
हम्म घ्या ना.
ये बा असं टाकू राहिलं.
हम्म बरोबर आहे.
बरोबर आलं का?
बघा इकडनं मनीषा वहिनी आल्या. तुमच्याकडे आहे का फुल बादली भरेल का?
नाही नाही.
नाही नाही.
<laughs> त्यांच्याकडे नाही फुल बादली कामाचं. पुष्पन तुमच्याकडे आहे का फुल बादली भरेल? झालं. <laughs> या देवकी वहिनी तुम्हीच. हां
ठेवा ना,
तर
हे घेऊन चला.
<laughs> देवकी वहिनीची भावकावर आहे ना. ए बघ इकडनं पुष्पवहिनी आहे. संपत आलं का?
वहिनी ते द्यावं मला. वहिनी नाही नाही
त्याने नाही जमत आहे का? <laughs>
नाही नाही नाही, चालू आहे का अजून?
नाही नाही धरा. नाही हां
आता काढायला गेलं तो वेगळाच आहे. दे हे घेऊन जा.
चालू द्या.
मग
मधली एक इकडली घ्या ना तुम्ही.
हो ना, ताईला द्या ना ते.
त्यांना म्हणते ना मनीषा वहिनी. हम्म हे काही
मनीषा अकल तेवढं तिथपर्यंत हे करून द्या ना ते.
जावं लागेल, आवाज द्यावा लागेल त्यांना.
संपलं का? काय मग ना? हा
भारी झाली एकदम. तेव्हा दोन दिवस पाऊस उघडला होता ना, तेव्हा टाकेल होतं त्यांनी ती.
हा तवा
हम्म
आणि त्यांच्या इकडे पाणी साचत नसेल ना?
नाही नाही
वड सावित्री पौर्णिमा झाला का वहिनी?
हां
तेव्हा दोन तीन दिवसानं टाकीलं बरं का. वहिनी चालूच राहिली
ती असं नालीनं पाणी काढून देईल त्याचवालं त्या मकाच त्याच्या आपलं बागाचं तसंच काढेल पाणी खाली.
म्हणून ते वावरात पाणी साचत नसेल बरं.
हम्म म्हणून साचत नाही. त्या तिकडे थोडं खाली आहे ओलं, पण मग त्यांनी तेवढी टाकायची राहून दिली ती मका.
तिकडं का,
हम्म या दोन गल्ल्यानंतर औषध मारेल त्याच्या त्याच्यामुळं जळायला नाही.
म्हणून जळालं नाही तुमच्या
हिरवं हिरवं अजून लेट मारलं होतं
लेट जळाली.
तरी काय काय सुटून जाईल.
तरी सुटून झाले ते मारता मारता.
वहिनी ब्रश आणा ना.
ब्रश आणतो का?
मनीषा अक्काला एक द्या.
हां हां
मनीषा अक्का म्हणे शेवट एकच गल्ली राहिलं म्हणे, ब्रश नाही आणलं.
झाडं घासून काढते का?
हम्म
म्हणजे ते कसं दोन दिवसात वाळून जात.
हुशार देवकी वहिनी.
म्हणे ना.
हं
नको का?
मग
एक हातानं सारा निघून जाईल.
इकडं हे बघा झालंय आता औषध टाकून आणि लगेच फुलं तोडायला घेतले. खालचे वॉटर शूट पण काढतोय. तर तीन चार गल्ले झाले एक काढून. आता वेळ पण झाली घरी जायची. तर मी तुम्हाला सांगितलं होतं गवत हे बघा पूर्ण जळालंय असं. देवकी वहिनी बोलत होत्या ना, इकडं बघा बघा पटकन.
हो बघा
<laughs> हे बघा, बोला पटकन.
बघा. आता बोला काय, नुसतं बघू राहिलं ना बाई.
<laughs>
हे काय असं फुलं खुडायचं काय आहे?
हा फुलं फोडायचं.
बागाचं काम चालू राहतं रूपा वहिनीचं.
हा निंदणी खुरपणी झाली म्हणा आमची आता.
काय नाही असंच त्यांच्या माग माग. निंदे खुरपणे झाले आता, हे फुलं थोडेसे राहिलेले होते.
हम्म निवांत आहे आता उद्यापासून.
निवांत आहे आता, म्हणून उद्यापासून जरा आराम करायचं आहे.
<laughs>